सन्माननीय सभापती महोदय एकविसाव्या शतकातलं शहर म्हणून ज्याची निर्मिती केली गेली आणि परंतु अजूनही तहानलेल्या अवस्थेत आहे अशा पनवेल भागाच्या आणि पनवेलकरांच्या पाणी प्रश्नाबाबत माझी ही लक्षवेधी आहे भौगोलिकदृष्ट्या प्रचंड महत्वाचं स्थान एकशे दहा स्क्वेअर किलोमीटरची ही महापालिका आणि आजूबाजूला सरकारच्या माध्यमातून आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून येत असलेले मोठे प्रोजेक्ट म्हणजे ज्या पद्धतीनं जे एन पी टी सारखा प्रकल्प नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासारखा प्रकल्प अटल सेतूची कनेक्टिव्हिटी टाटा सेंटर साठी मोठे प्रोजेक्ट आणि वसई विरार अलिबाग कॉरिडॉर सारखे अन्य मोठे प्रोजेक्ट यामुळे या, या भागामध्ये लोकसंख्येचं प्रमाण हे बेर्जेने नाही तर आता गुन्हाकाराने वाढतय मागच्या दहा वर्षामध्ये एकशे चौऱ्याण्णव टक्के लोकसंख्येची ग्रोथ या ठिकाणी झालेली आहे आणि सभापती महोदय या ठिकाणी जो पाणी पुरवठा होतोय तो फक्त दोनशे वीस एम एल डी त्या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय आजच्या तारखेला त्या ठिकाणी तीस एम एल डी तूट आहे आणि त्यामुळे या सगळ्या नव्यानी डेव्हलप होणाऱ्या भागावरती प्रचंड मोठा ताण पडतोय दोन हजार छत्तीस ला सत्तावीस लाखाची सुमारे ही लोकसंख्या होणार आहे आणि त्यावेळेला ही जी काही तूट आहे ही दोनशे एम एल डी होणार आहे दोन हजार एक्कावनला आणि सुमारे लोकसंख्या जेव्हा होईल चारशे चोपन्न एम एल डी पाण्याची तूट त्या ठिकाणी असणार आहे आणि त्यामुळे यासाठी तरतूद व्हावी नियोजन याचं केलं जावं नाहीतर ही भीषण पाणी टंचाई त्या ठिकाणी होऊ शकेल आणि यासाठी आम्ही मागणी केली होती की रोहा तालुक्यातल्या डोलवाळ बांधाळ्यातून यासाठी पाणी रिझर्वेशन व्हावं पनवेलला यामध्ये न्याय मिळावा प्रश्न यात जर का ते शक्य नसेल तर बाळगंगा कोंडाने कोशीर आणि शिलार या प्रकल्पातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा व्हावा ही या ठिकाणी आमची मागणी आहे आणि त्यामुळे दोन विषय सभापती मोदी यात मांडायचे आहेत की शॉर्ट टर्म मध्ये आम्हाला बाळगंगा धरणातून फक्त वीस टक्के काम राहिलं ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय त्याचं प्रश्न असा आहे की त्यातून आम्हाला पाणीपुरवठा करणार का दुसरा प्रश्न आहे की लॉंग टर्मसाठी आम्हाला कर्जत तालुक्यातलं कोशीर शिलार आणि कोंडाणे धरण यातून आम्हाला पाणीपुरवठा करणार का आणि याचं नियोजन साधारणतः किती कालावधीमध्ये आपण हे पूर्ण करणार आणि याच नियोजन आपण आतापर्यंत काय केलंय आणि शेवटचा प्रश्न की सध्याची आमची तीस एम जी तूट आहे ती मोरबे डॅम मधून मिळतंय त्यातून आम्ही तुम्ही आम्हाला ती तरतूद करून आता तूट भागवणार का हे प्रश्न सभापती महोदय या निमित्ताने उपस्थित केला मंत्री महोदय मान्य सभापती महोदय सन्मान्य सदस्यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न यासाठी उपस्थित केला सांगितलं खरं आहे नवी मुंबईकडे आता पनवेलकडे आम्ही ज्यावेळेला बघतो त्यावेळेला अतिशय झपाट्याने वेगाने वाढणारं शहर भाग म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो आहे विमानतळापासून अनेक गोष्टी आता त्या ठिकाणी नवीन नवीन येत आहेत त्यामुळे मुंबईचा आता सगळ्यात आता नव्या मुंबईवर जाणार आहे विशेष करून पनवेल या भागावर जाणारे ही वस्तुस्थिती आहे या ठिकाणी इंडस्ट्रीसाठी पाणी पिण्यासाठी पाणी ही आवश्यकता ही मोठी आहे आणि त्याबरोबर पाण्याचं शॉर्टेज आहे ही वस्तुस्थिती आहे हा तिथली वाढती लोकसंख्या बघितली तर ती वेगाने वाढते झपाट्याने वाढते आणि त्या म्हणून पाणी देणं तिथे आपल्याला क्रमप्राप्त आहे सदस्यांनी उल्लेख केला की या ठिकाणी जे आता नवीन प्रकल्प होत आहेत त्याच्यामध्ये मग शिलार असेल पोशीर असेल हे प्रकल्प आता आम्ही हाती घेतलेले आहेत बाळगंगाचा उल्लेख आपण केला बाळगंगाचा शेवटच्या टप्प्यामध्ये ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे या सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही सगळे काम पूर्ण करून ही सगळी त्यांची मागणी जी आहे ही आपल्याला जवळपास दोन वर्षामध्ये पूर्ण करावीच लागेल आणि म्हणून त्या संदर्भामध्ये शासन अतिशय गंभीर आहे मला वाटतं की आमची सगळी जी यंत्रणा आहे ती पण कामाला लागलेली आहे आणि या दोन वर्षामध्ये या एम एम आर रिन मध्ये सगळे पाण्याची उपलब्धता जी, जी, जी करायची आहे ती आम्ही त्या ठिकाणी करू तिथली जी मागणी आहे ती पूर्ण करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343